बाप नंबरी तो बेटा 10 नंबरी. वडिलांचा 70,000 कोटींचा घोटाळा आणि आता मुलाचा 1800 कोटींचा घोटाळा. नाद करायचा नाही पवारांचा. अजितदादांचा नातू किती कोटींचा घोटाळा करेल कमेंट बॉक्समध्ये लिहा. सिंचन घोटाळा केला तर भाजपने अर्थमंत्री, उपमुख्यमंत्रीपद दिलं. आता जमीन घोटाळा केला म्हणून मुख्यमंत्रीपद देतात की काय भाजपवाल्यांचं काही सांगता येत नाही. निखिल वागळे यांनी पार्थ पवारांच्या या घोटाळ्याची पूर्ण स्टोरी सांगितली. पार्थ पवारला अटक होईल की 70,000 कोटीपेक्षा छोटा घोटाळा आहे म्हणून फडणवीस क्लीन चिट देईल?
पार्थ पवारांवरती जमीन घोटाळ्याचे आरोप झाले, कसं पाहताय याकडे?
ते जाऊ दे ना यार, इथं जीव गेलाय माणसाचा.
फडणवीसांचं सरकार हे भानगडबाजांचं सरकार आहे, लुटारूंचं सरकार आहे, अशी टीका अनेक वेळा झालेली आहे. कोणी दारूवाला आहे, कोणी रमी खेळतो, हे सगळं महाराष्ट्राने बघितलेलं आहे. पण आता महायुतीचे मंत्री आणि ह्या मंत्र्यांचे नातेवाईक यांचा जो डोळा आहे तो महाराष्ट्रातल्या भूखंडांवर आहे. राजकारण्यांचा डोळा नेहमीच भूखंडांवर असतो, कारण भूखंड आपल्याला श्रीमंत करू शकतात असं या राजकारण्यांना वाटत असतं. आता जी भानगड बाहेर आलेली आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या चिरंजीवांची भानगड आहे, पार्थ पवार यांची. पार्थ पवार यांचा भूखंड घोटाळा ज्याविषयी आज मी बोलणार आहे. अर्थातच अजित पवारांनी हात झटकून टाकलेत. माझा काहीही संबंध नाही या सगळ्या प्रकरणाशी असं त्यांनी आज सांगितलं. पहिल्यांदा त्यांना पत्रकारांनी विचारलं तेव्हा ते काही न बोलता अक्षरशः पळून गेले. पण दुसऱ्यांदा त्यांनी पत्रकारांसमोर येऊन सांगितलं की माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही. 2-3 महिन्यापूर्वी माझ्या कानावर हे प्रकरण आलं होतं तेव्हा बेकायदेशीर काही करू नका अशा सूचना मी दिल्या होत्या. म्हणजे एक लक्षात घ्या, हा भूखंड घोटाळा अशा प्रकारे होतोय याची बातमी अजित पवारांपर्यंत पोचली होती. अर्थातच पार्थ पवार जर यामध्ये इन्व्हॉल्व असतील तर अजित पवारांपर्यंत पोचणारच. पण मला असं वाटतं पार्थ पवार हे ॲडल्ट आहेत, त्यांना स्वतःचं मत असणार. राजकारणात पुढे जाण्यासाठी काय काय करायला पाहिजे ते आपल्या वडिलांकडे पाहून ते शिकलेले असणार. त्यामुळे माझे वडील जर 70,000 कोटीचा घोटाळा करू शकतात तर मी काही हजार कोटींचा घोटाळा, काही शे कोटींचा घोटाळा का करू शकत नाही असं त्यांच्या मनाने घेतलं असणार. घोटाळा केलाय त्यांनी, पार्थ पवार यांनी काय केलाय तो आधी समजून घेऊया.
पुण्यातल्या या कोरेगाव पार्कमधल्या जमिनीचा दर स्क्वेअर फुटाला दर रेट काय आहे मी तुम्हाला सांगतो. तो रेट आहे 10,700 रुपये, आता वाढलेलाही असू शकतो. अशी 43 एकर जमीन पार्थ पवार यांनी एका कंपनीकडून, त्या कंपनीचं नाव आहे पॅरामाऊंट, यांच्याकडून विकत घेतली 300 कोटी रुपयाला. बघा, 300 कोटी रुपयाला विकत घेतली. आता बाजारभावामुळे जमिनीचं मूल्य काय आहे? बाजारभावानुसार जमिनीची किंमत आहे 1804 कोटी रुपये. कोरेगाव पार्क सारख्या उच्चभ्रू एरियातली 43 एकर जमीन पार्थ पवार आणि त्यांच्या भागीदाराने फक्त 300 कोटी रुपयाला विकत घेतली. ही विकली तर त्यांना आज या क्षणी 1804 कोटी रुपये मिळतील. म्हणजे फायदा किती पट झाला तुम्ही मोजा. 300 कोटीची जमीन आहे, 1800 कोटी रुपये मिळतील असं मी म्हटलेलं आहे. म्हणजे या जमिनीवर आजच्या दिवशी जर त्यांनी विकली तर 1500 कोटी रुपये पार्थ पवार यांना फायदा होईल, हे लक्षात घ्या. भानगड इथे आहे की ही जी 43 एकर जमीन आहे ही सरकारी जमीन आहे, हे लक्षात घ्या. ही लँड रेकॉर्ड्समध्ये महार वतनाची जमीन आहे. महार वतनाची जमीन ही अशा पद्धतीने विकता येत नाही सरकारच्या परवानगीशिवाय. महार वतनाच्या जमिनीवर मालकी ही सरकारची असते. इथेच मोठा फ्रॉड झालेला आहे, लक्षात घ्या. 300 कोटी रुपयाला घेतली हा पुढचा फ्रॉड. 1800 कोटीची जमीन 300 कोटी रुपयाला घेतली हा पुढचा मुद्दा आहे. आणखी एक भानगड झाली. आणखी एक भानगड ही की पार्थ पवारांच्या कंपनीने या जमिनीवर स्टॅम्प ड्युटी किती भरली असेल तर फक्त 500 रुपये भरली, हे लक्षात घ्या. म्हणजे मला आश्चर्य वाटतं या राज्यातल्या उद्योग खात्याचं आणि त्या खात्याच्या अधिकाऱ्यांचं, डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सेंटरचं, की ज्या जमिनीवर नियमाप्रमाणे 21 कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी लावायला पाहिजे तिथे पार्थ पवार आणि त्यांची कंपनी ही ITशी संबंधित काही उद्योग करणार आहे म्हणून त्यांना सवलत दिली गेली आणि त्यांना फक्त 500 रुपये स्टॅम्प ड्युटीमध्ये ही जमीन देण्यात आली. आता बघा, तुम्ही आम्ही घर घेतलं तर स्टॅम्प ड्युटी भरावी लागते, लाखो रुपये स्टॅम्प ड्युटी असते, सामान्य माणसाला न परवडणारी स्टॅम्प ड्युटी असते. म्हणजे आधी घर घ्यायचा त्रास, नंतर स्टॅम्प ड्युटी भरायचा त्रास, ती कधी माफ होत नाही. पण या पार्थ पवार आणि त्यांच्या भागीदाराने दिग्विजय पाटील यांनी, जे त्यांचे मामे भाऊ आहेत, यांनी 43 एकर जमीन घेतली तरी त्यांना स्टॅम्प ड्युटी किती लागली तर फक्त 500 रुपये. नियमात बसवण्यात आली ही जमीन, हे लक्षात घ्या. फसवा फसवी आहे, फ्रॉड आहे, भूखंड घोटाळा आहे, आहे की नाही धक्कादायक प्रकार? तुम्ही जर मंत्र्यांचे नातेवाईक असाल, तुम्ही जर अजित पवारांचे चिरंजीव असाल तर तुम्हाला अशा सवलती मिळू शकतात. तुम्ही मंत्र्यांचे नातेवाईक असाल, मंत्र्यांचे चिरंजीव असाल, मंत्र्यांचे दूरदूरचे नातेवाईक असाल तरी सुद्धा अधिकारी तुम्हाला अशा सवलती देऊ शकतात. आता गंमत बघा, देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर हा प्रकार गेला, कालच गेला, कालच झी 24 तासने हा गौप्यस्फोट केला आणि कागदपत्रांसह केला, पुराव्यांसह केला. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले, ही बाब गंभीर आहे, मी चौकशी करतो. म्हणून त्यांनी आपलेच अतिरिक्त मुख्य सचिव, सनदी अधिकारी यांना चौकशीसाठी नेमलं. त्यांनी तहसीलदाराला निलंबित केलं आणि त्याबरोबर दुय्यम रजिस्ट्रारलाही निलंबित केलं. बघा, बळी कोणाचे देत आहेत? तहसीलदार आणि दुय्यम रजिस्ट्रार. यातल्या तहसीलदाराने असं म्हटलंय, हा काय व्यवहार झाला मला माहीतच नाही, माझ्या पुढे कधी आलेलाच नाही, हा परस्पर झालेला व्यवहार आहे असं तो सुचवतोय तहसीलदार. निलंबित मात्र त्याला केलेला आहे. आता ताजी बातमी अशी येते की स्टॅम्प ड्युटीच्या कायद्यानुसार पार्थ पवारांवर सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे. अजून झालेला नाहीये, त्यांना सोडवलंही जाऊ शकतं, हे लक्षात घ्या. हे सगळे लबाड लोक आहेत, पण गुन्हा दाखल करण्याची गरज आहे. नुसतं तहसीलदाराला किंवा रजिस्ट्रारला निलंबित करून भागणार नाही. पार्थ पवार आणि त्यांचा जो भागीदार आहे त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण चर्चा काय चालू आहे हे तुम्हाला सांगणं आवश्यक आहे, कारण राजकारणात फक्त वरवर दिसणाऱ्या गोष्टी नसतात. चर्चा ही चालू आहे की अजित पवारांना भाजपवाल्यांनीच अडचणीत आणलेलं आहे. ही कागदपत्र झी 24 तासच्या रिपोर्टरला कोणी दिली? विरोधी पक्षांनी दिलेली नाहीयेत, तर सरकारशी संबंधित भाजपच्या लोकांनीच ही कागदपत्र दिलेली आहे. कारण अजित पवारांना डोक्यावरून चढवून ठेवणं त्यांना मान्य नव्हतं. पार्थ पवारांनी जी चोरी केलेली आहे ती सुद्धा मी हे मानतच नाही, अजित पवारांना माहित नव्हतं. अजित पवारांचं नाव वापरूनच पार्थ पवारांनी हा भूखंड घोटाळा केला आहे, त्याशिवाय तो होऊ शकत नाही. कोणीतरी सरकारी अधिकारी आक्षेप घेऊ शकतो. मला संताप आलाय तो सुप्रिया सुळे यांचा आणि शरद पवारांचा. तुम्हाला काही बोलता येत नाही?
तुमचा पुतण्या आहे, त्या पुतण्याचा मुलगा आहे. सुप्रिया सुळे म्हणतात पार्थ पवार असं काही करेल असं मला वाटत नाही. वाटत नाही म्हणजे काय? कागदपत्र बघा, झी 24 तासनी दाखवलेले. योग्य वेळी तुम्ही टीव्ही बघत नाही का? कागदपत्र बघा, पुरावे बघा, महार वतनी जमिनीचा हा सौदा आहे की नाही बघा, 1800 कोटीची जमीन 300 कोटीला घेतली की नाही बघा, फक्त 500 रुपये स्टॅम्प ड्युटी घेण्यात आली की नाही ते बघा, आणि मग बोला. पार्थ पवार असं करेल असं वाटत नाही. आम्हाला तर वाटतं पार्थ पवारच असं करू शकतो. अजित पवारचे दोन्ही मुलं, त्यांची ख्याती काही बरी नाही आहे. सत्तेचा गैरफायदा घेणारे हे लोक आहेत हे लक्षात घ्या. अजित पवारांनी तो घेतलेला आहे.